नमस्कार, shodh news मराठीमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, खरी shivasena फोडली आणि मोठ्या जोमानं शिंदे गटानं भाजपाशी सलगी केली. सुरत मार्गे गुवाहाटी आणि गोवा मार्गे परत मुंबई हा सगळा प्रवास त्यावेळी नक्कीच बरा वाटला असणार, पण बरा वाटलेला हा प्रवास पुढे 12 वाजवणार नाही असा विचार त्यावेळी या मंडळींनी बहुतेक केला नसावा. shivasena संपवणं हे भाजपचं स्वप्न होतं, त्यांचं ध्येय, त्यांचं धोरण, त्यांचं सब कुछ shivasena संपवणं, आणि त्यासाठी गद्दारी करणाऱ्या काही मंडळींची त्यांना गरज होती, ती गरज भाजपने पूर्ण केली. अर्थात त्यासाठी 50-50 खोके वाटल्याचा आरोप तर होतोच आहे, झाला आहे, पण 40 जणांच्या कपाळावर गद्दार म्हणून कायमचा शिक्का बसलेला आहे. मित्रांनो, राजकारण काय होत राहील, बदलत राहील, पण हा गद्दारीचा शिक्का मात्र बदलला जाणार नाही, पुसलाही जाणार नाही. आयुष्यभर तर तो हा शिक्का कपाळावर मिरवावाच लागेल, पण राजकीय इतिहासात देखील तो तसाच राहील. केवळ आणि केवळ खुर्चीसाठी केलेला हा खेळ, हा खेळ लोकांना रुचला नाही, आवडला नाही, हे तर दिसतच आहे, तुम्ही आम्ही पाहतोच आहोत. निवडणुकीच्या निकालानंतर यावर आता शिक्कामोर्तब देखील होऊ शकतं, कारण लोकांच्या मनातल्या भावना आता मतातून व्यक्त होत राहणार. मैत्री करायची, फायदा घ्यायचा, वापर झाला की काम संपलं की फेकून द्यायचं, ही भाजपाची नीती असल्याचा आरोप देशभरातून होत असतो. आतापर्यंत असा आरोप होतच आलेला आहे. अनेक मित्र पक्षांना जवळ घ्यायचं आणि पुन्हा संपवायचं काम या पक्षानं केलं आहे. महाराष्ट्रात तर दोन पक्ष फोडल्याची कबुली देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच दिलेली आहे. आता पुढचा नंबर एकनाथ शिंदे सेना आणि ajit pawa राष्ट्रवादी यांचाही लागू शकतो. अनेकांना सोबत घेत भाजपनं महायुती बनवली, पण लोकसभा निवडणुकीचे मतदान संपताच एकनाथ शिंदे यांच्या सेनेत भाजपने लक्ष घालायला सुरुवात केली असल्याचं दिसतंय. शिंदे सेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्यापासून ही सुरुवात झाली असल्याचं दिसू लागलं आहे. अहो, तब्बल 57 वर्ष शिवसेनेत राहिलेले गजानन कीर्तिकर अगदी शेवटी शेवटी शिंदे सेनेत गेले. अर्थात कीर्तिकर यांना घरातूनही विरोध झाला होता, पण त्यांनी घरातले हे ऐकले नाही. आता मात्र भाजपचे पहिले टार्गेट गजानन कीर्तिकर झाले आहेत. गजानन कीर्तिकर हे शिंदे सेनेत गेले, पण त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे मात्र उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले.
गजानन कीर्तिकर हे शिंदे सेनेचे लोकसभेचे उमेदवार असणार होते, पण त्यांचा मुलगा अमोल कीर्तिकर हे देखील ठाकरे सेनेचे उमेदवार घोषित करण्यात आले होते. बाप आणि मुलगा एकाच मतदारसंघात निवडणूक लढवणार असं चित्र दिसायला लागलं होतं. त्यानंतर मात्र गजानन कीर्तिकर यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि तिथंच खरं बरंच काहीच बीज तिथं पडलं. आता निवडणूक संपली आणि भाजपने शिंदे सेनेतील ज्येष्ठ नेते असलेले गजानन कीर्तिकर यांना टार्गेट केलं. भाजपाचे नेते प्रवीण दरेकर यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्यावर गंभीर आरोप केलाय. गजानन कीर्तिकर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे नेते आहेत, पण त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे उद्धव ठाकरे गटात आहेत. त्यांनी निवडणूकही लढवली आहे आणि आता या सगळ्या प्रकारातून हा नवा वाद उफाळून आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उमेदवारी मिळवायची, अमोल कीर्तिकर समोर गजानन कीर्तिकर उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि अर्ज मागे घेण्याच्या अंतिम क्षणी गजानन कीर्तिकर आपला उमेदवारी अर्ज मागे घेणार, अशा पद्धतीने आपल्या मुलाला बिनविरोध खासदार म्हणून निवडून आणायचं असा गजानन कीर्तिकर यांचा पूर्वनियोजित कट होता, असा मोठा आणि खळबळ उडवून देणारा आरोप भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी केला आहे. एकनाथ शिंदे यांनी गजानन कीर्तिकर यांच्या ज्येष्ठत्वाचा मान राखला, ते वरिष्ठ नेते आहेत, त्या दृष्टीने त्यांना वागणूक दिली, पण कीर्तिकरांचा उद्देश संशयास्पद होता हे आता हळूहळू बाहेर येताना दिसत आहे, असा देखील मोठा दावा भाजपच्या प्रवीण दरेकर यांनी केला आहे. शिंदे सेनेतील ज्येष्ठ नेत्यावर एवढ्या मोठ्या कट कारस्थानाचा आरोप केल्यामुळे राजकारणात हा चर्चेचा विषय बनला आहे. पण यामुळे शिंदे सेनेतील नेते शिंदे यांच्याशी एकनिष्ठ नाहीत असं तर भाजपाला सुचवायचं नाही ना? शिंदे गटात आपसात संशयाचे वादळ तर उठवायचे नाही ना? असे बरेच काही प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. शिंदे सेनेत जे काही झालं असेल किंवा होत असेल किंवा होणारी असेल ते एकनाथ शिंदे पाहून घेतील ना? भाजपच्या नेत्यांनी शिंदे सेनेवर कट कारस्थानाचा आरोप करण्यामागं नेमकं गणित आहे तरी काय? काय डाव असावा यामागे? अर्थात गजानन कीर्तिकर यांनी याबाबत खुलासाही केलाय. अमोलनं म्हणजे त्यांच्या मुलानं निवडणूक लढवण्याचं आधीच जाहीर केलेलं होतं. तो शिंदे गटाकडून लढण्यास तयार नव्हता. माझे निवृत्तीचे वय झाले आणि मुलाविरुद्ध निवडणूक लढणे योग्य नसल्यानं मी लढणार नाही असं आधीच जाहीर केलं होतं, असा खुलासा गजानन कीर्तिकर यांनी केला आहे.
मी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत गेलो त्यावेळेला माझे कुटुंबीय विरोध करीत होते, पण मी निर्णय घेतला आणि एकटा पडलो. आज टर्निंग पॉइंटला मी मुलासोबत नव्हतो अशी खंत गजानन कीर्तिकर यांनी मतदान केल्यानंतर व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीच्या विजयाचा देखील दावा केलेला आहे. हो, गजानन कीर्तिकर यांनी, जे शिंदे सेनेत आहेत, पण विजयाचा दावा मात्र महाविकास आघाडीचा केला आहे. उद्धव ठाकरे यांना सोडून अमोल जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. गजानन कीर्तिकर यांनी 2019 मध्ये मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून 2,60,000 मतांच्या फरकाने त्यांनी निवडणूक जिंकली होती. त्यांनी संजय निरुपम यांचा पराभव केलेला होता. आपण पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करून राजधर्माचे पालन करणार असल्याचे गजानन कीर्तिकर यांनी स्पष्ट केले होते, पण ते प्रत्यक्षात प्रचारात आले नव्हते. यामुळं कीर्तिकर आणि मुख्यमंत्र्यांनी एकत्र बसून हा वाद मिटवावा असा सल्ला आता शिंदे सेनेतले मंत्री दीपक केसरकर यांनी दिला आहे. म्हणजे काहीतरी वाद आहे हेही त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगून टाकलं आहे. एकनाथ शिंदे आणि गजानन कीर्तिकर यांच्यात जे काही व्हायचं ते होईल. कीर्तिकर यांनी निवडणुकीत काय केले काय नाही केले, उद्धव ठाकरे यांचे उमेदवार असलेल्या आपल्या मुलाच्या मागे ते उभे राहिले की शिंदे सेनेच्या रवींद्र वायकर यांना मदत केली, याची उत्तरे निकालात मिळतीलच. पण कीर्तिकर यांनी येथेही गद्दारी केल्याचे सुचवले जात आहे. पण हे सगळे भाजप कशासाठी पुढे आणत आहे? शिंदे सेनेतला विषय ते पाहून घेतील ना. हाच तर खरा कळीचा मुद्दा आहे. एकनाथ शिंदे शिवसेनेतील विषय संपवण्यासाठी एकनाथ शिंदे समर्थ आहेत, ते पाहून घेतील. मग तरीही भारतीय जनता पक्षाला एवढा मोठा आरोप करण्याची गरज काय पडली? त्यामागे त्यांचा नक्की हेतू तरी काय असावा? मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.